नमस्कार, आज आपण पिंपळगाव या ठिकाणी भोसले मेजर यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलोय. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदलले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार मेजर, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सुनील भोसले, पिंपळगाव पिसा.
बरं, तुम्ही आपल्या ह्या ऊसासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
यस, घेतले.
घेतलंय. घेतल्यानंतर आपले ऊस किती एकर ऊस आपलं ह्यो?
हे 1.5 एकर.
1.5 एकर ऊस आहे. त्यासाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलंय.
येस.
मग घेतल्यानंतर आता ऊसाची किती दिवस ऊस झाला ह्यो? ऊसाचा किती दिवस झाला?
हे आता 8वा महिना म्हणजे संपत आता.
म्हणजे 8 महिन्याचा ऊस आहे ह्यो.
हां हां.
बरं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमीन भुसभुशीत झाली, क्वालिटी बी पण आहे.
हे पहा, आपण पाहू शकतो. हा?
हो.
जमीन भुसभुशीत झाली आहे. जमीन भुसभुशीत झाली आणि 8 महिन्यामध्ये हा ऊस आपला किती कांडे ऊस झाला समजा पाहू शकतो आपण. इकडं मोजून दाखवा तुम्ही, 8 महिन्यामध्ये किती कांडे ऊस आहे मोजा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18 चालू आहे म्हणजे 18 ते 19.
म्हणजे 18 19 कांडे तुमचा ऊस आहे.
हां. हो.
म्हणजे 8 महिन्यामध्ये ऊसाची वाढ पण बरोबर आहे.
वाढ आणि जाडी.
पण इकडंच काय, इकडं पण आपण ऊस पाहू शकतो येऊन आणि ह्यो पण पाहू शकतो बा.
हो हो. हो हो.
हा, बरं, एका बेटाला किती तुमचे फुटवे आहेत
आमचं 13 ते 14 आहेत.
मोजून दाखवा रे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13, 14 काय.
हा, 13 फुटवे आहेत, 13-14 फुटवे आहेत.
हां.
मग 13-14 फुटव्याची वाढ कसं राहील?
वाढ एकसारखी आहे.
बरं, आता हे बघा, नवीन कोंब निघाला बा साहेब, दाखवू शकता. नवीन कोंब निघून याचं पेरेमधलं अंतर कसं काय?
वीत लावायची.
हा,
जाडी बी आणि लांबी बी चांगल्यापैकी.
हे बघा, म्हणजे आपली हे बघा पेरेमधलं अंतर एक वितीचं असं अंतर
एक वीतीच आहे.
हो हो.
पेरेमधलं. बरं, वाढ या बाकी ऊसाच्या बरोबर वाढ झाली.
हा, त्याच्या पाठीमागून हा, एक
हा, म्हणजे तुम्हाला हे ऊसाची जाडी बिडी कसं काय आपल्या,
जाडी बी आणि लांबी बी दोन्ही.
म्हणजे जाडी भरपूर आहे आणि ऊसाची लांबी पण चांगली वाढली.
हा. पानाची जाडी बी चांगली.
बरं, आता आपण हे करलोय, आपण आतले सुद्धा एक सारखा वाढलाय.
हा, इथे जास्त.
बरं, आता इथं आपण चेक केलं तर पानावरती रुंदी कसं काय या? दाखवून ठेवा तुम्ही असं.
चालू 4 ते 5 बोटं रुंदी, हा 4 बोटं आहे.
हा, 4 बोटाची, 4 बोट प्लस आहे, म्हणजे पाण्याची रुंदी पण भरपूर आहे.
प्लस हो हो.
हा, काळुकीबद्दल काय सांगू शकता? काळुकीबद्दल काळुकी एक नंबर आहे.
काळोख येतो एक नंबर काळ.
पण तुमच्या पलीकडे पण एक ऊस लागवड केली 2 महिने पहिली, तो ऊस आणि तुमच्या ऊसामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
हा. जमीन आसमानाचा फरक आहे त्याच्यात, म्हणजे असं वाटतं की आत्ता लावलाय, म्हणजे 2-4 महिन्याखाली, जो की आधीच आहे.
असं म्हणजे तुमचा, हा, म्हणजे तुमच्या 2 महिने आधीचा ऊस आहे, तरी पण तुमच्या ऊस आणि त्या ऊसामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हा हा. फरक आहे.
तर तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हा, एकदम संतुष्ट आहे.
आपल्या आसपास तुमच्या ऊस उत्पादक शेतकरी असतात, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
तर केरळचा उपयोग करा, त्याचं उत्पादन चांगलं आहे, जाडी चांगली आहे.
म्हणजे केरळचा वापर केल्यानंतर ऊसाच्या आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होती.
फरक आहे. हा. हम्म.
तर केरळ कंपनीला माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार.